दरम्यान संभाजीनगरमधून विजय चिडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत आणि उदय साबळे हे धाराशिवमधून आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, काय तिथली हवा सांगतेय? संभाजीनगरची चौरंगी लढत आहे, चौरंगी दिसतीये की खरंच चौरंगी आहे? काय तिथली हवा सांगतेय? आता मतमोजणीचा दिवस आहे आज.
नक्की जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आज जे आहे ते मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती थोड्याच वेळात सुरू होणार आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर संभाजीनगरमध्ये जर बघितलं राजकीय नेते जे आहे, उमेदवार जे आहे ते आता पूजापाती असेल किंवा देवदर्शनासाठी गेले तर आपल्याला पाहायला मिळालं. आठवडाभरापासून जर बघतो आपण त्यांचे देवदर्शन असेल किंवा अनेक ठिकाणी दौरे असतील किंवा जाताना आपल्याला पाहायला मिळालंय. आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जर बघितलं एकंदरीत चौरंगी लढत जी आहे ती होणार आहे. आणि यामध्ये जर बघितलं जो कोणी उमेदवार येईल तो अगदी दहा ते पाच हजाराच्या मतदानावरती निवडून येऊ शकतो असा अंदाज जो आहे तो राजकीय विश्लेषकांनी वर्तवला आहे. त्यामुळे जर बघितलं तर आज मतदान मोजणी प्रक्रिया जी आहे, पोस्टल मतदान प्रक्रिया ते या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि या ठिकाणी जर बघायला गेलं तर सध्या उमेदवारांकडे कोणता मतदान जो आहे बारा लाख मतदान जे आहे ते छत्रपती संभाजी लाखमध्ये झालेलं आहे. आणि आता या मतदानाचा कल कोणत्या उमेदवाराकडे वळलेला आहे हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अगदी काही थोड्या वेळामध्येच आता संभाजीनगरचा खासदार कोण असणार हे देखील चित्र स्पष्ट होणार आहे.
विजय, मी जरा आपल्याला थांबवतोय. घडामोड समोर येते, नाशकातून ती घडामोड समोर येते. नाशकामध्ये मतमोजणी केंद्रावर गोंधळ झालेला आहे, उमेदवारांच्या प्रतिनिधीकडून गोंधळ झालेला आहे. नाशकातली ही अपडेट आहे जी मी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो. त्यानंतर उदय साबळे यांच्याकडे मी जाणार, माझी सहकारी उदय साबळे यांना प्रश्न विचारणार. मात्र नाशकातली ही घडामोड आहे, मतमोजणी केंद्राबाहेर जो गोंधळ झालेला आहे त्याची ही अपडेट मी आपल्यापर्यंत पोहोचवली.
जी, तर उस्मानाबादहून आमचे प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उस्मानाबादमध्ये अर्चना पाटील राष्ट्रवादीच्या विरुद्ध शिवबाठाचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर अशी लढत बघायला मिळालेली आहे. आता काय सांगते उस्मानाबादची हवा, काय सांगाल? उदय, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो, तेजल, नक्की जर आपण पाहिलं तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेली ही निवडणूक आहे, कारण संपूर्ण राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं होतं, कारण दीर विरुद्ध भाऊजई अशी ही निवडणूक होती.
जी
ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी ही निवडणूक होती आणि आज या निवडणुकीच्या मतमोजणीला अवघ्या काही क्षणामध्ये सुरुवात होणार आहे. अगोदर पोस्टल मतदानाचं जे आहे ते काउंटिंग केलं जाणार आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया चालू आहे. इतकंच नाही तर आपण आता प्रशासकीय इमारतीच्या जी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयाची जी इमारत आहे त्या इमारतीच्या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी मतमोजणीला अवघ्या काही क्षणात सुरुवात होणार आहे. खरं तर उस्मानाबादचा खासदार कोण आहे हे आज ठरणार आहे. असं असलं तरी देखील अतिशय अटीतटीची लढत जी आहे ती पाहायला मिळाली होती. इतकंच नाही तर ओमराजे यांच्या कार्यकर्त्यांकडून धाराशिव शहरामध्ये आज सकाळी विजयाचे बॅनर देखील लावण्यात आलेले आहेत. जर एकूण परिस्थिती पाहिली तर इकडे जर एकूण परिस्थिती पाहिली तर आता प्रशासनाकडून जे आहे ते तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अडीच हजार कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. एकूणच जर पाहिलं तर आज जे आहे ते उस्मानाबादचा खासदार कोण आहे हे ठरणार आहे. तर सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघांनिहाय मतमोजणी केली जाणार आहे आणि चौदा टेबलांवरती एका विधानसभा मतदारसंघाच्या चौदा टेबलांवरती ही मोजणी होणार आहे.
जी उदय उदय या आपले प्रतिनिधी संभाजीनगरमधून विजय चिडे सुद्धा जोडले गेले आहेत.
तेजल.
विजय, काही घडामोड आपल्या मागे घडताना दिसत आहेत, काय विचित्र प्रकार सध्या तिथे घडतोय, काय माहिती आहे?
हॅलो,
विजय, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा नक्कीच श्रेयस, जर बघितलं तर आपण सध्या छत्रपती संभाजीनगरच्या पोस्ट मतदानापाशी आहे आणि या ठिकाणी जर बघायला गेलं तर सध्या उमेदवाराचे प्रतिनिधी आहे आणि ते सध्या आता आत जाण्यासाठी जे आहे ते पोलिसांची हुज्जत घालताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र वेळ संपलेली आहे आत सोडण्याची, त्यामुळे आता पोलीस प्रशासन जर बघितलं या ठिकाणी त्यांना आत जाण्यासाठी कुठलीही परवानगी देत नाही. त्यामुळे आता पोलिसांची जे आहे ते आता उमेदवाराचे प्रतिनिधी हुज्जत घालताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्यामुळे तब्बल पंधरा मिनिटापासून जर बघितलं हा गोंधळ जो आहे तो सध्या या ठिकाणी सुरू आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं सध्या पोलीस प्रशासन त्यांना परवानगी नाकारताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण सध्या वेळ जी होती त्या वेळेमध्ये तुम्ही या असं आव्हान जे आहे ते पोलीस प्रशासनाने दिले होते. मात्र आता त्या वेळेमध्ये संबंधित उमेदवाराचे प्रतिनिधी हे दाखल न झाल्यामुळे आता ते उशिरा दाखल झाले आहेत. मात्र त्यांना आत सोडण्यासाठी आता पोलीस प्रशासन टाळत आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासनाचे ते आता थेट हुज्जत घालताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 जी. अ,